नमस्कार. सर्व धान उत्पादक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेतकऱ्यांना धानासाठी 40,000 रुपये बोनस सरकारने जाहीर केलेला आहे. हा बोनस देण्यासाठी आपण आपल्या प्रत्येकाने धान खरेदी केंद्रामध्ये आपली नोंदणी करणे आवश्यक आहे. याचा अर्थ आपण खरेदी केंद्रात धान देणं अनिवार्य आहे असं नाही आहे. आपण आपला धान मार्केटमध्ये देखील जास्त रेट उपलब्ध असल्यास विकू शकता, परंतु नोंदणी मात्र आपण करावी अशी माझी आपणास विनंती आहे. आपण शासनाकडे नोंदणीची गरज नसावी, फक्त ई पीक पेरा असलेल्या शेतकऱ्याला देखील बोनस द्यावा अशा पद्धतीची मागणी करत आहोत. ती फाईल कृषी विभागात सध्या विचाराधीन आहे. तो GR शासनाकडून मी काढण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्यात कदाचित विलंब लागल्यास शेतकरी धानाच्या बोनसपासून वंचित राहू नये म्हणून प्रत्येकाने धान खरेदी केंद्रामध्ये आपल्या नावाची नोंद करून घ्यावी अशी माझी आपणास विनंती आहे. आणि जी मुदत 30 नोव्हेंबर होती त्याला आपण 31 डिसेंबरपर्यंत वाढवलं होतं. आता परत त्याला 15 जानेवारी 2024पर्यंत वाढ आपण केलेली आहे. तोपर्यंत आपण प्रत्येकाने नोंद करून घ्यावी अशी माझी आपणास विनंती आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा विदर्भाच्या धान उत्पादक शेतकऱ्याला इतका मोठ्या प्रमाणात न्याय मिळालेला आहे. एका बाजूने आपल्याला नियमानुसार पीक विम्याची रक्कम अनुज्ञेय असल्यास ती मिळेल. 27,000 रुपये हेक्टरप्रमाणे 81,000 रुपये जे नुकसान भरपाईमध्ये आपलं नाव आलं असेल तर ते देखील मिळेल. त्यासोबत 40,000 रुपये बोनस देखील आपल्याला मिळेल. PM किसानचे 6,000 रुपये आता 9,000 झालेले आहे. राज्य सरकारकडून CM किसानचे 6,000 रुपये देखील आपल्याला मिळणार आहे. कदाचित त्याच्यामध्ये देखील भविष्यात वाढ होईल. कदाचित भविष्यामध्ये बोनसमध्ये देखील आपण वाढ करण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपयाचं अनुदान देखील सरकारकडून मिळणार आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा देखील आपल्याला मिळणार आहे. हे सर्व शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय सरकारने केलेले आहे त्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी जागरूक होऊन या योजनेसाठी आपल्या वतीने जे प्रयत्न करायला पाहिजे ते आपण करावे अशी मी आपणास नम्रपणे विनंती करतो. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या सर्व योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रत्येकाने प्रोॲक्टिव्ह होऊन काम करावं. आपलं काम झालं असेल तरी आपल्या आजूबाजूच्या शेतकरी कोणी राहिला असेल त्याला देखील आपण यात मदत करावी. आणि सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, लोकप्रतिनिधी यांना देखील माझी विनंती आहे की आपण अतिशय प्रोॲक्टिव्ह होऊन या दृष्टीने काम करावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा अशी माझी आपणास विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.